ऐकल्यानंतर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं. त्याचं कारण एकच आहे की सर, मी सुद्धा शाळेतला एक टॉप विद्यार्थी, परंतु परिस्थितीमुळे किंवा काही कारणामुळे शिकलो नाही. पण नक्की सर, याच्या पुढे आम्ही सर्व गाव, आमचा पूर्ण समाज नक्कीच आमच्या भावंडांसाठी प्रयत्न करू आणि तुम्हाला एकदा नाही शंभर वेळा या विभागात बोलवू आणि काहीतरी या विभागामध्ये, या गावामध्ये, या समाजामध्ये इतिहास घडवू आणि त्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू. खरंच सर, आम्ही आमच्या शाळेमध्ये सुद्धा असे लेक्चर अटेंड केले. आज कॉर्पोरेट लेवलला काम करताना सुद्धा असे भरपूर लेक्चर अटेंड करतो. प्रत्येक तासाच्या प्रत्येक मिनिटाचे तिथे आम्हाला पैसे मोजून ते ऐकावं लागतं. तुम्ही तर म्हणजे विनामूल्य एक क्रांती घडवत आहात, जी क्रांती प्रत्येकाच्या जीवनात खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप महत्वाचं आहे. कारण आज जी दुनिया चालते ती पैशावर चालते आणि पैसा मिळवायचा असेल तर शिक्षणाची किंमत किती महत्वाची आहे ते आज लोकांना अवगत होत आहे. कारण तुम्हाला मी सांगू इच्छितो की माझ्या गावातील प्रत्येक जण म्हणजे आमच्या विभागातील प्रत्येक जण आम्हाला फक्त कुठेतरी ऑफिसमध्ये काम करणं किंवा डायमंड मार्केट त्याशिवाय काय माहिती नव्हतं. परंतु आज जेव्हा प्रत्येकाची मुलं मुंबईसारख्या ठिकाणी शिक्षण घेतात तेव्हा शिक्षणाची किंमत काय आहे ते आज आम्हाला समजायला लागले. एक आमचे राजेश दादा भोसले, त्यांनी मध्ये खूप प्रयत्न केला होता, आम्हाला खूप मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्यातून काही घडले, त्याच मोठे झाले आणि जे काही ज्यांनी म्हणजे तो मार्ग सोडला त्याच कुठेतरी दुसरीकडे गेले. परंतु खरंच सर खूप छान वाटलं की जे आम्हाला मिळालं नाही पण आमच्या भावंडांना तुम्हाला तुम्ही आमच्या केवळ भावंडामध्ये नाही तर त्यांच्या वडिलांच्या आई वडिलांच्या मनामध्ये क्रांती निर्माण केली आणि याचाही रिझल्ट नक्कीच बघायला मिळेल आणि त्यासाठी आम्ही सर्व तरुण वर्ग नक्कीच प्रयत्न करू. खूप खूप धन्यवाद सर, thank you.